तुझ्या बायकोची ऐक कहाणी, तुझ्या बायकोची ऐक कहाणी. माझ्या नवऱ्याची बनली सेक्रेटरी गा बंधुराया. माझ्या नवऱ्याची बनली सेक्रेटरी गा बंधुराया. लाज नाही तुझ्या बायकोला, लाज नाही तुझ्या बायकोला. साथ देते माझ्या नवऱ्याला गा बंधुराया. साथ देते माझ्या नवऱ्याला गा बंधुराया. तालुक्याचे नाव सांगून, तालुक्याचे नाव सांगून, माझ्या नवऱ्याला येते भेटून गा बंधुराया. माझ्या नवऱ्याला येते भेटून गा बंधुराया.